नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल. भव्य दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस जय बजरंग चाळ मित्र मंडळ आयोजित शिवनेरी नगर साईबाबा मंदिर कोंढवा. दहीहंडी फोडणाऱ्या पथकास एकावन्न हजार पाचशे पंधरा रोख रक्कम देण्यात आली व ट्रॉफी देण्यात आली. दह्यात सागर साखरेत भात, उंच दहिरी शोभुनी देऊ एकमेकांना साथ, फोडू हंडी लावणी थरावर थर, जोशात साजरा. भव्य दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस शिवनेरी नगर साईबाबा मंदिर पुणे येथे गोविंदा आला रे आला हा नारा देत दहीहंडी फोडण्यात आली. दहीहंडी फोडणाऱ्या पथकास एकावन्न हजार पाचशे पंधरा रोख रक्कम देण्यात आली व ट्रॉफी सुद्धा देण्यात आली. या उत्सवाचे नियोजन आमदार महादेव अण्णा बाबर, नगरसेवक भरत चौधरी, प्रसाद बाबर यांच्या सहकार्याने दहीहंडी उत्सव संपन्न झाला. यावेळी उपस्थित मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक साहेब कांबळे व त्यांचे सहकारी, कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवा मुजमुले, उपाध्यक्ष माऊली मुड, सोन्या मुजले, माऊली मुंड, सोन्या मुजमुले, सोन्या गायकवाड, अमित मुजमुले, केविन आडगळे, अक्षय खाजेकर, ऋतिक खाजेकर, अजय खाजेकर, ज्ञानेश्वर मोरे, विशाल जांभूळकर, बबलू गायकवाड, आनंद हिवाळे, किशोर गवळी व शिवनेरी नगर कोंढवा परिसरातील नागरिक बहुसंख्येने गर्दी करून उपस्थित होते. दहीहंडी उत्सवाचा उत्सव शिगेला पोहोचल्याचे पाहायला मिळाले. जन्माष्टमीचा सण श्रीकृष्णाच्या जन्माचे प्रतीक म्हणून साजरा करण्यात आला.
तसेच मंडळाचे अध्यक्ष प्रसाद दादा बाबर आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.